नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आता या कागदपत्रासाठी नाही लागणार आपल्याला stamp paper. तर नेमके कोणते असे कागदपत्र आहे जे वेळोवेळी आपल्याला काढावे लागतात आणि त्यासाठी आपल्याला stamp paper विकत घ्यावा लागतो आणि सादर करावा लागतो, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल आता स्टॅम्प पेपरची जी काही अट आहे तर ती रद्द कशी झालेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, बातमी नुकतीच आलेली आहे. पोलीसनामा ऑनलाईन शासकीय कार्यालयामधील ई सेवा केंद्रामधून शैक्षणिक आणि वैयक्तिक कामासाठी 100 रुपये आणि 500 रुपयाचे stamp paper मागवणे ही प्रथा बेकायदेशीर ठरवण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, आता शैक्षणिक कामासाठी जे काही वेगवेगळे डॉक्युमेंट्स आपल्याला तहसील कार्यालय आहे, जिल्हाधिकारी कार्यालयामधून काढावे लागतात, तर त्यासाठी आपल्याला दरवेळेस 100 रुपयाच्या स्टॅम्पवर लेखी स्वरूपात लिहून द्यावं लागते किंवा 500 रुपयाच्या स्टॅम्पवर. परंतु आता ही प्रथा बेकायदेशीर ठरवण्यात आलेली आहे, मोडीत निघालेली आहे. तर आता नेमके कोणकोणते डॉक्युमेंट असे आहे की त्यासाठी आता आपल्याला stamp paper भरण्याची गरज नाही किंवा stamp paper विकत घेण्याची गरज नाही, तर ते पुढे बघूया आपण. तर मित्रांनो, दरवेळेस आपल्याला उत्पन्नाचा दाखला असेल किंवा जात पडताळणी असेल, जातीचा दाखला हे काढण्यासाठी आपल्याला स्टॅम्प पेपरची साधारणतः गरज पडत असते. तर पुढे बघा, राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी याबाबत राज्यातील सर्व संबंधित अधिकाऱ्यांना स्पष्ट आदेश दिलेले आहेत. राज्यातील महा ई सेवा केंद्रात स्टॅम्प पेपरची मागणी थांबवण्यासाठी महसूल विभागाने तात्काळ कारवाईचा आदेश दिला आहे. या निर्णयाचा सर्वसामान्य नागरिक, विद्यार्थी, शेतकरी, पक्षकार आणि पालक वर्गांना दिलासा मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, यामुळे काय झालेलं आहे की सर्वसामान्य नागरिक आहे, विद्यार्थी आहे, शेतकरी, पक्षकार आणि पालक यांना मोठा आता दिलासा मिळालेला आहे. कारण ई सेवा केंद्रामध्ये सुद्धा स्टॅम्प पेपरची मागणी होत होती, परंतु आता ती रद्द ठरवण्यात आलेली आहे आणि याबाबतचे स्पष्ट आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेले आहे. मंत्री बावनकुळे यांनी सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार यांना आदेश दिले आहेत की कोणत्याही परिस्थितीत ई सेवा केंद्रामधून स्टॅम्प पेपरची मागणी करण्यात येऊ नये. जर अशी मागणी केली जात असेल तर ती बेकायदेशीर मानली जाईल, असा इशाराही त्यांनी दिला. तर बघा मित्रांनो, मंत्री बावनकुळे यांनी स्पष्ट केलेलं आहे आणि सर्व जिल्हाधिकारी, आयुक्त, उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार यांना आदेश सुद्धा दिलेले आहे की आता ई सेवा केंद्रावरून कोणत्याही स्टॅम्प पेपरची मागणी करू नये.
जर अशी मागणी केली तर ती बेकायदेशीर मानली जाईल आणि त्यानुसार त्यांच्यावर कार्यवाही होईल. तर अशा प्रकारचे आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काढलेले आहे. निश्चितच ही बाब सर्वसामान्यांसाठी अतिशय महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, आता नेमकं कोणकोणत्या डॉक्युमेंटसाठी आता आपल्याला हे stamp paper द्यावे लागणार नाही तर ते बघूया आपण. तर बघा, या ठिकाणी या कागदपत्रांना स्टॅम्प पेपरची गरज नाही. तर नेमके बघा, जात पडताळणी प्रमाणपत्र, आता कास्ट व्हॅलिडिटीसाठी सुद्धा आपल्याला stamp paper लागणार नाही. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला यासाठी लागणार नाही. रहिवासी प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट, राष्ट्रीय प्रमाणपत्र, शाळा कॉलेजसाठी लागणारी प्रतिज्ञापत्रे, न्यायालयात सादर होणारी वैयक्तिक प्रमाणपत्रे, या सगळ्या डॉक्युमेंटसाठी आता आपल्याला जे काही stamp paper आहे तो stamp paper लागणार नाही किंवा इतर जर कोणी मागणी करत असेल तर आपण त्याची कंप्लेंट सुद्धा करू शकणार आहात. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची बातमी आलेली होती आणि त्यानुसार आता सध्या नुकतेच आता 10वी 12वीचे रिझल्ट लागणे सुरू झालेले आहे आणि त्यानुसार बरेच जणांना उत्पन्नाचा दाखला, जात पडताळणी, रहिवासी प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलियर हे सगळे डॉक्युमेंट काढावे लागतात आणि त्यासाठी मात्र ई सेवा केंद्रावर जे काही stamp paper मागितले जात होते आता ते stamp paper मागितले जाणार नाही, ती अट रद्द करण्यात आलेली आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना आता दिलासा मिळालेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाचा अपडेट या संदर्भात आलेलं होतं. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.